नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा ब्रेड पिझ्झा अगदी घरगुती पद्धतीने. तर त्यासाठी इथं साहित्य घेतले मी. इथं चार ब्रेडचे स्लाइस घेतलेत मी, एकदम ताजे फ्रेश. आपल्याला लागणार आहे इथं एक मोठी ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली, एक कांदा मोठा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. इथं लागणार आहे आपल्याला ओरेगानो, चिली फ्लेक्स. इथं आपण बटरच्या दोन इथं छोट्या क्यूब घेतल्या, चीज घेतलं आहे आपण त्याच पद्धतीने दोन क्यूब. इथं घेतला आहे आपण टोमॅटो सॉस, पिझ्झा सॉस आणि मेयोनीज सॉस. इथे ह्या भाज्या आहेत, व्यवस्थित सगळ्या एकत्र मिक्स करूया. त्यात टाकू आपण थोडा टोमॅटो सॉस, त्यात टाकते थोडं मेयोनीज. अगदी माझ्या पद्धतीने मी हे बनवून घेते आता. ह्याच्यात टाकूया चिली फ्लेक्स, थोडेसे ओरेगानो आणि अगदी थोडंसं आपण ह्याच्यात मीठ टाकणार आहे. किंचित असं मीठ टाकते ह्याच्यामध्ये मी. मस्त आता ह्या भाज्या आपण छान अशा मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेले आहे. आता आपण हे ब्रेडचे स्लाइस आहेत ते घेऊया, व्यवस्थित इथं ताटात लावून घेऊ. ह्याला थोडा थोडा आपण पिझ्झा सॉस लावून घेतोय आता. पुन्हा एकदा थोडं मेयोनीज टाकते, मेयोनीज थोडं थोडं एकदम टाकते ह्याच्यावर मी. ह्याला आपण सगळं सॉस लावून घेतलेले.
सगळे आता ह्याच्यावर आपण मिक्स केलेल्या भाज्या व्यवस्थित ठेवून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित ठेवून घेतल्यात आपण ब्रेडवर. ह्याच्यावर टाकते थोडे चिली चिली फ्लेक्स, थोडंसं ओरेगॅनो. आता ह्याच्यावर आपण हे चीज टाकतोय. मस्त या छोट्या खिसणीने खिसून टाकते मी. चीज आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण टाकू शकतो. आता पुन्हा एकदा आपण ह्याच्यावर थोडे चिली फ्लेक्स टाकते, थोडीशी ओरेगॅनो. आता आपण इकडे तवा तापायला पहिलाच ठेवलेला आहे. तव्याला छान ब्रेड बटर लावून घेऊया. अगदी गॅस बारीक करून ठेवलेला आहे आपण. आणि ह्याच्यावर आपला हा ब्रेड पिझ्झा ठेवून देते. एकदम बघा एवढ्या गॅसवर आपण हे तवा ठेवलेला आहे, म्हणजे व्यवस्थित आपले ब्रेड पिझ्झा तयार होतील. आता व्यवस्थित आपण ह्याच्यावर एक पाच मिनटं फक्त एक खोलगट झाकण हे टाकून देते मी. मिनटं झालेत, गॅस बंद करूया आपण. मस्त आपले ब्रेड पिझ्झा तयार झालेत, अगदी छान बघू शकताय तुम्ही. तर मस्त आपले असे ब्रेड पिझ्झा तयार झालेले आहेत. खूप मस्त आपले एकदम क्रिस्पी असे ब्रेड पिझ्झा तयार झालेला आहे, खूप छान असा बघू शकता तुम्ही.
तर अशा पद्धतीने आपण मस्त घरच्या घरी ब्रेड पिझ्झा तयार केलेले आहेत. खूप छान सुंदर झालेत. लहान मुलांना तर अतिशय आवडतील, मोठ्यांना तर त्याहूनही जास्त आवडतील. अगदी संध्याकाळचे चार वाजले, चहाची वेळ झालेली आहे. मस्त आपण हा चहाच्या आधी जरा थोडंसं हलकं फुलकं म्हणून हे खायला आपण केलेलं आहे मस्तपैकी. तर ब्रेड पिझ्झा खूप छान झाले. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन उठा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.